शाळेचे संचालक व पत्रकार श्री जितेंद्र बजाज म्हणाले की मराठी शाळा जिवंत ठेवण्याकरता विविध गोष्टींवर भर दिला जातो. विना अनुदानित तत्वावर असलेली शाळा लोकसहभागातूनच चालवली जाते. मुलांना मराठी बरोबरच इंग्रजी विषयाचेही चांगले ज्ञान दिले जाते. यावेळी त्यांनी शाळेच्या वेगवेगळ्या उपक्रमांचा आणि शिक्षण क्षेत्रातील त्यांच्या योगदानाचा उल्लेख केला. कार्यक्रमाचे संचालन पूर्वांचल उत्थान ट्रस्टचे श्री प्रकाश नारायण शुक्ल यांनी केले. त्यांनी ट्रस्टच्या ध्येयावर भर देत सांगितले की पूर्वांचल उत्थान ट्रस्ट शिक्षण, रोजगार आणि आरोग्य क्षेत्रात कार्य करते, जेणेकरून लोक आत्मनिर्भर बनू शकतील. त्यांनी हे देखील सांगितले की ट्रस्ट ठाण्यात चार वाचनालय चालवते, जी विद्यार्थ्यांना स्पर्धात्मक परीक्षांच्या तयारीसाठी सक्षम बनवण्यास मदत करतात. नवजीवन प्राथमिक विद्या मंदिर ही शाळा मराठी माध्यमाची असून इंग्रजीमधून विद्यार्थ्यांनी केलेली भाषणे अप्रतिम होती. इंग्रजीवरील त्यांचे प्रभुत्व पाहून सर्वच पाहुण्यांना अचंबित केले. श्री घुगे यांनी मराठी शाळेतील विद्यार्थ्यांचे विविध भाषेवर असलेल्या प्रभुत्वाबद्दल कौतुक केले. विद्यार्थ्यांना आपल्या भाषणाने प्रोत्साहित केले. ज्याप्रमाणे आज तुम्हाला समाज मदत करत आहे, त्याचप्रमाणे भविष्यात आपणही मोठे होऊन समाजाच्या भल्यासाठी काम करावे, असे त्यांनी विद्यार्थ्यांना सूचित केले. I A S म्हणजे काय या विद्यार्थ्याने विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना I A एसची पूर्ण व्याख्या व I A S pass केलेल्या माणसाचे कर्तव्य त्यांनी समजून सांगितले. मराठी माध्यमातून शिकणे हे कमीपणाचे नसून मी स्वतः जिल्हा परिषदेच्या शाळेतून शिकलो आहे. ज्या जिल्हा परिषदेच्या शाळेतून शिकलो त्याच जिल्हा परिषदेचा आज विशेष कार्यकारी अधिकारी असल्याचा मला अभिमान वाटतो, असेही ते म्हणाले. नवजीवन प्राथमिक विद्या मंदिर ज्याप्रमाणे लहान मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणत आहे, त्याचप्रमाणे पूर्वांचल उत्थान ही संस्था तरुणांना मोफत वाचनालय व स्पर्धा परीक्षाचे मोफत ज्ञान देऊन देशासाठी उत्तम नागरिक निर्माण करीत आहे. शैलेश मिश्रा हे असेच एक सर्वांसमोर उदाहरण आहे. या संस्थेच्या मार्गदर्शनातून U P S C pass झालेले शासकीय अधिकारी आहेत, ही माहिती देखील त्यांनी दिली. यानंतर कौपिनेश्वर सांस्कृतिक न्यासाचे श्री संजीव ब्रह्मे, भरत अनिखिंडी, कर्नल गुरुनानी, उद्योजक सं संदेश राव यांनी देखील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यानंतर विद्यार्थ्यांना शैक्षणिक गरजांसाठी आवश्यक किट प्रदान केले गेले, जे त्यांच्या शैक्षणिक विकासात मदत करेल. शाळेच्या मुख्याध्यापिका सौ शीला पाटील यांनी सर्वांचे स्वागत केले. कार्यक्रम यशस्वी करण्याकरता सर्व शिक्षक तसेच पूर्वांचल उत्थान ट्रस्टचे संतोष जयस्वाल व इतर कार्यकर्ते यांचे सहकार्य लाभले.